आपल्या कमरेची आपल्याला
सुटला सुटला या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. हिंद केसरीचा पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला हिंद केसरीचा मान कुणाच्या नशिबी. बाराच्या बारा जण पळतात आणि बारा जणात लढत चालवली. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? अतिशय सुंदर.
ड्रोनवाले ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले विश्वा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजवरती यायचंय.
विश्वजित दादा, ड्रोन वाले आपण ड्रोन घेऊन स्टेजवर यायचंय.
ड्रोनवाले आपण ताबडतोब या ठिकाणी लाईव्हच्या स्टेजवरती यायचंय. ड्रोनवाले ड्रोनवाले आपण ताबडतोब लाईव्हच्या स्टेजवरती.